बॉलिवूड अभिनेत्री महिमा चौधरी गेल्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये इंडस्ट्रीत कमबॅक करून सध्या चर्चेत आहे. दशकभरापासून मोठ्या पडद्यापासून दूर असलेली महिमा आता संजय मिश्रा यांच्यासोबत एका रोमॅन्टिक चित्रपटात झळकणार आहे. मात्र तिची अठरा वर्षीय लेक आर्याना चौधरीमुळेही ती सोशल मीडियावर ट्रेंडिंग आहे. आर्याना ही अगदी आईची कॉपी आहे असंही सगळे म्हणतायत. अलीकडेच आर्यानाचा शाळेतील व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालवत आहे. व्हिडिओमध्ये आर्याना तिच्या मैत्रिणीसोबत कंगना तेरा नी या पंजाबी गाण्यावर नाचताना दिसते. कॅम्पसमध्ये मस्ती करत असताना मागून एक कर्मचारी येतो आणि शूटिंग थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण आर्याना आणि तिची मैत्रीण हसतमुखपणे व्हिडिओ पूर्ण करते. तिचे क्यूट एक्सप्रेशन आणि डान्स पाहून चाहते वेडे झालेत. यावर आता कमेंट्सचा पाऊस देखील पडलाय. ही तर छोटी महिमाच आहे, महिमाची ही कार्बन कॉपी आहे, बाहुलीसारखी सुंदर दिसते अशा प्रतिक्रिया आता तिला आल्या आहे. काहींनी तर हॉलिवूड स्टार सेलिना गोमेजशी देखील तिची तुलना केली आहे. यामुळे आर्यानाची लोकप्रियता आता वाढताना दिसतीये.